कुराडमा फिरू द्यावा नाही हा?
हा?
आपला कुराडमा.
हा.
भाऊले फिरू द्यावा नाही म्हणतो.
का बरं?
कुत्रा तोड टाकतील ना.
हा, बरं काका?
बरे बेटा, बरे, बरे, बरे.
तुम टाइमले काय युरिया खत कमी पडी गई का?
हा, बरं काका?
बरे बेटा, बरे, बरे.
पोरं सोरं?
आनंदमय.
बाल बच्चा?
एकच रात रे.
बच्चा चांगला आहे, बाल शिलगाई दिना आणि पुढे जावाय.
म्हातारा म्हातारी?
आनंदमय.
बुड्डा पाटी?
एकच रे.
एकच?
हा.
म्हातारा म्हातारी बी येतात नाही त्याले, म्हातारा मुतारी.
बरं काका?
बरे, बरे, बरे.
काका.
काय बेटा?
मन वहिनी बरी का?
तुम्ही हा? काय?
मन वहिनी बरी का म्हणताय?
मी तुला कोण आहे?
काका.
मन घरनी बाई.
वहिनी.
नालायक, हरामखोर, लाज वाटत रे तुले, काकान बायकोल वहिनी म्हण. काढू, काढू, काढू का?
नको, तुला पायमा जोडायच नको.
देखा ना बाबा, याला काय लाज वाटत का? खुशाल काकान बायकोल वहिनी म्हण. काढू, काढू.
नको, आप्पा कडक जोडायच त्या, नको.
अरे येडा, काकानी बायको अक्कर सासू.
हा. काकानी बायको अक्कर. तो बाकी नाही शकत कर.
काय होय ना?
तुला माहितीये का?
काय?
तुला बोलावं कारण.
ते कोणचं?
कार्ड येले कार्ड.
कोण?
तुना भाऊस ना.
काय लिखिले?
कार्ड मा लिखी धाडले की पाहुणा, आम्ही बारानी उष्टी माई राहतो.
एसटी म्हणावं.
आणि ते येवा शहर आहोत की तू एक काम कर, खाट गादी झावर पलंग सर्व घरमा ठी दे.
मग? हा.
दारले कुलूप लायले आणि तू नदीवर धुणं धवायला निघी जाय.
त्याचं स्वागत कोण करी?
तुना भाऊ येतील, त्यासनं उद्घाटन मी करतो.
असं आहे का?
बाकी बाहेर काहीच नको.
बरोबर.
मला दोन्ही दोन्ही साला बालता चिकट येतो आणि ते एसटी मा यावत नाही, एसटी मा भाडं जास्त लागस. त्या नक्की डुक्कर गाडी मा येतील, बस स्टँडवर जास आणि त्यासना रस्ता देखस. मला दोन्ही दोन्ही साला येतील, देखस त्यासना रस्ता.
अरे कालूराम, या आजू घर काय सोडत रे, फिरपारी घरमा घुसत, फिरपारी घरमा घुसत. अरे जगमा काय जाणं देख रे, जगनी आवा देख रे.
जगन काय देखस भो, नवं नवं लगीन व्हायले बायको सोडत नाही आते.
काय फिर, हा?
नवं नवं लगीन व्हायले बायको सोडत नाही म्हणता आते.
तू ना नवं नवं लगीन होईल का भैया, बाकी लोक कुवारा फिरा, तुले का बोलावी?
मग. मला का बरं?
मना विचार असा होईल ना, ते दिवाळी जोडी लागी ते बहीण घाल जाई हो म्हणतो.
बापरे, बहीण लगीन करता का तू?
अरे मागला चालली जंगे लगीन करता तू बहीण कुठे झालं रे?
हा?
कुठे झालं तू?
सुरूत जायला होतो, सुरूत.
ओ बांगी सुरत ना, त्या दल्ला दल्ला माझ्या भाऊ आजूबाजूला 10 केला लोक पाहुणाला मानता म्हणता, साधे गोट नाही भाऊ.
हा.
हा. अरे आपण एक पाहुणा घालतो ना, अरे आपली बी कडकी पास होते.
असं का?
पण तुला का बोलावं?
मला का बरं हाक मारी?
अहो महत्वाना प्रश्न, तू एक काम कर, मारा पडता पैसा लिहिले.
काय शिवा भाऊ, बाई मनपा बिडी प्यावाला पैसा नाही रे भाऊ.
या आंजू आहे ते असं नाही तर नागान जोडू उघडे का त्या सारे मरा कुठे तसं काय नाही, माप विषय पडेल त्याबद्दल काय वाद नाही. या पैसा का वाद आला ना तर?
का बरं?
अरे आपण जर पाहुणा ना गाव जर पाहुणा जर कितला बी श्रीमंत होय, कितला जर पैसा वाला होय, पाहुणा जर एक बाटली भरी.
हा, अर्धी आपली भरणीच भरणी.
याले म्हणतात सगानी रीत आणि पद्धत.
पद्धत.
एक काम कर.
काय?
आता शॉर्टकट मग पाय पाय जाऊ.
बहीण ना गाव कितला दूर आहे रे?
काय कुठं चोपडा तालुका मग गलंगी या आता पण मागे.
एक काम करूत ना मग.
हा?
आपलं सामान एसटी मा देऊत ना, आपण पाय पाय निघ जाऊत ना.
तो सामान कोण होतं रे तरी?
अवघड आहे आपलं, आपण तटेच आपलं तरी सामान. चल.
या ना मग मागे.
अरे बापरे, हो फुटा उडा आहे ना, मला तरी वाटत आहे डुक्कर गाडीच असायला पाहिजे बरं का.
काय कमाल आहे, काय भाग्यवान पुतळा आहे भाऊ तू.
अरे, कोणा कुत्रा सोडणार तू रे?
कुत्रा नाही रे, पुतळा सांगितलं रे. अरे मागला म्हणा, पण बहीण पाहुणा झाली बरं, पाहुणा पाहुणा त्याला सरपिटी घेतलंय.
या का आपला पाहुणा आहे रे?
नाही रे, लोक आहे सांगत रे. या आधी तू लगीन मग मी ना, तू राम राम ठोक.
डायरेक्ट. हो, राम राम हो पाहुणा.
अरे बापरे, काल्या.
राम राम.
एकटा आले का रे?
नाही ना, शिवा भाऊ मी ना.
कोण येतो?
हा, हो, शिवा भाऊ.
राम राम पाहुणा, राम राम, राम राम, राम राम.
कोणती देश न भेटणार रे?
तुम्हाला सदरा आपलं तुम्हाला आग पडेल म्हणा, लांब आहे हो.
साला तुम्ही एवढा नालायक आहेत रे.
अहो, साला बालता नालायक आहे.
मी तुला पावश येणार आहे.
पाहुणा कसा बोलत मग आपल्याला?
त्यांना नाता येणार आहे.
काय ज्या दिवसापासून तुम्ही बहीण मनाकडे दिनी मरणे का जिवंत, तुम्ही देखा तरी उन्हाच आहे.
तुम्ही आता बोला नका बरं.
बस, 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 बोला, टाइमपास करू नका. घर चला, घर चला, घर चला, घर चला. अरे आया, घर उतरा असं काय वगैरे? कुलूप खाले कडीवर, तुम्ही बहीण नदीवर धुणं धुवाले गई रे.
आता काय बोलणार तुम्ही? कुलूप वर कडी माझ्या मला.
बहिणी खाट गादी झावर पलंग बाहेर काहीच नाही.
बहीण बाहेर काही ठेवू नाही.
बाईकवाले.
खाटा,
ठीक आहे, ठीक आहे. अरे तुमनं ते आपलं ना आपलं ते तुमनं.
हा?
इतला दिन मग मला घरी यायचे.
बापरे.
काय म्हणता आपली शात? बडा तुम्ही खाली बडा, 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 खाली बडा.
बापरे. काय रे भाऊ, तुला काय?
शिवा भाऊ.
हो, भाऊ.
तू तर बोलता बडाई क्या मार राहिनता.
कसा ना बोला?
पाहुणा ना असन, पाहुणा न तसन, पाहुणा आपला रुमालवर बठी घ्या.
या, आणि तुला बोलता विषय अरे बहीण घरे का खावा लागले ना, बहीण धुणं धुवा लागले ना, खाटा अजून रागा त्या घरमा कितला वगैरे त्याचा मान मुडाय. बदा फोकटामा.
बट रे शिवा, बट रे काल्या, बटाना साला सोन. का रे, तुन बाई ना तुने हागाले बशी राहना का रे?
खाली इच्छो खाटा होय मग.
गरमा टेक रे तिले खाले. बरं, पोरे सोरे कस काय?
आनंदात बरं का पाहू.
दल्ला दल्ली.
दल्ला थोडी तब्येत बिगडी झाली होती.
साला तुम्ही एवढा नालायक येत रे.
अहो, साला बालता नालायक आहे.
मी तुला भाव येणार आहे.
पाहुणा कसा बोलून मग आपले?
त्यांना नाता येणार आहे.
एवढी तब्येत होण्यानंतर काही कार्ड, काही चिठ्ठी मला दिनी रे.
पाहुणा, जास्त बोलायला लावू नका. दोन कार्ड झाल्या, दोन चिठ्ठ्या झाल्या.
एक बी मनापर्यंत येईल नाही.
आम्हाला तुम्हाला गावा पोस्टमन येत नाही का?
नाही, मग पाणी पड राहिला तो गारामा फशी गया अशी.
ते वेगळं ऐकलं होतं पाहुणा मी.
काय?
तुम्ही तो बैल लिहिला होता ना म्हणे. बैल, बैल, मोबाईल.
स्पष्ट बैल घोमाल राहिना तो. अरे मोबाईल म्हण रे.
हा, मोबाईल म्हणून तुम्ही मला सांगत होते, शिवा म्हणे काय अडचण बात नाही, आपला फोन नंबर टिपल्यावर ना म्हणे फोन लाव ना. का हो पाहुणा? तुम्हाला.